माझ्या ना अंगणामध्ये असं मी छोटंसं असं बगीच्यासारखं केलं आहे. चारी बाजूला मी अशी फुलझाडं लावते. मग त्या फुलझाडांवरती ना एवढी फुलं फुलतात ना, रंगीबेरंगी निरनिराळी फुलं आहेत माझ्या या अंगणामध्ये. पण आज जे माझ्या अंगणामध्ये एक फूल फुललं आहे ना, त्या फुलाच्या समोर ती फुलं एकदम ना फेल आहेत. एवढं सुंदर फूल फुललं आहे ना, खरंच. या तुम्हाला दाखवते. ही बघा, इथं पिवली कणेरी आहे. इथं तुम्हाला मी दाखवतेच दाखवते, आणखीन दाखवते. हे बघा, हे पण एक मस्त शोपीस आहे. हे बघा, आणि केळीच्या पानांसारखी याची पानं आहेत. हे बघा, ही गुलाबी रंगाची जास्वंदी आहे. ही पिवळी आणि लाल आहे. ही अबोली बघा. आणि ही तर आपल्या गणपतीचं आवडतं फूल, लाल जास्वंदी. हा मोगरा पण काल फुललाय, पण सुकलाय तो. पण मोगऱ्याच्या कळ्या आहेत ह्या बघा, ह्या उद्या फुलतील. हे सूर्यफुलाची एक जात आहे आणि किती फुलं फुलली आहेत ती बघा. ही ना माझ्या बाउंड्रीच्या खालच्या बाजूला मी लावले. हे बघा, आणि कशी मस्त मोठी मोठी फुलं येतात त्याला. हे इथे पांढरा गुलाब आहे आणि लाल गुलाबचा कलम आहे, त्याला कली आले. ही बघा, छोटीशी दिसत असेल तुम्हाला. ही पांढरी फुलं, हिला नाडवटी म्हणतात. पण हे शोपीसचं झाड आहे, हे मोठं होत नाही, तिथच्या तिथेच गुच्छा होतो. हे बघा, हे गुलमशीचं आहे. याचं पण भरपूर याच्यामध्ये रंग असतात, पण माझ्याकडे राणी रंगाचा आहे. ही पण बघा पिवळी फुलं छोटी छोटी किती सारी आलेत ती बघा. हे गोकर्णाचं आहे, पांढरं आहे, आलेत बघा किती सारे आलेत हे बघा. आणि हे निळ्या रंगाचं आहे, हे बघा. या फुलाचं पण एक झाड आहे माझ्याकडे, पण याचं नाव मला माहीत नाही आहे. हे पांढरी सदाफुली. आणि हे आहे कणेरीचं फूल. हे बघा किती सारं आलेत बघा, आणि केवढं मोठं झाड झालं हे बघा कणेरीची फुलं. सोनटक्का वगैरे सर्व आहेत. एक झोरा आहे, हा एक झोरा आहे. ही गुलाबी सदाफुली. ही आहे सफेद जास्वंदी. हे तर तुम्हाला झाड माहिती असेल, हे औषधी झाड आहे. ही सदाफुली राणी रंगाची आहे, ही बघा, है ना. आणि हे आहे गुलाबी रंगाचं गुलाबी गुलाब, किती सुंदर आहे. आणि इकडे बघा किती झुपकाच्या झुपका आलेला आहे, हे बघा, है ना. हे साईडचे जे सुकलेत ना त्यांना मी आता कटिंग करेन. हे बघा किती आलेत. अशा प्रकारे ना माझ्याकडे भरपूर सारी फुलं आहेत. कोणती कोणती एक राणी रंगाची माझ्याकडे जास्वंदी आहे, ती फुलली नाही आहे. एक दुसरं डबल जास्वंदी दाखवते तुम्हाला. ही डबल जास्वंदी, हे बघा, जास्वंदीमधून दुसरं पण एक फूल येतं, हे बघा. आता हिला कळीसुद्धा आलेली आहे.
चारी बाजूला माझ्याकडे ना फुलझाडच आहेत. हे बघा सर्वीकडे, हे बघा हे फुलझाडं आहेत. ही शेवंती आहे, हे बघा हे पण फुलझाडं आहेत. हे शोपीस आहे, हे बघा आहे ना, सर्वीकडे माझ्याकडे फुलझाडं आणि शोपीस आहेत. हे बघा हे शोपीस बघा किती सुंदर आहे. हे बघा याचे रंग कसे बदलतात ते बघा. हे बघा हे लाल आणि मग हिरवं, नंतरला पिवळं आहे ना. हे बघा हे सुद्धा आहे. हे ना झाडाची काय टेन्शनच नाही, काठी मोडून लावलात ना तरी लगेच दुसऱ्या दिवशी जगतं, मरत नाही ते. हे बघा किती सारं आहेत माझ्याकडे. हे पण एक फुलाचंच आहे पात, पण याच्यावर अजून मला माहिती नाही कोणत्या रंगाचं येतं ते. मग आता तुम्हाला सांगू का, ह्या सर्व फुलांमध्ये एक फूल जे फुललं आहे तर मला एवढा आनंद झाला आहे ना, ते सगळी फुलं त्या फुलाच्या समोर फेल आहेत. मी दाखवते तुम्हाला. <laughs> आता मी तुम्हाला दाखवते ते कोणतं फूल फुललंय ते. हे बघा आहे ना, किती सुंदर फूल फुललंय बघा. असं मोठं होतं ते फूल. मी ना याचा कांदा आणून लावला होता, तर ते कांदा काय मला आलंच नाही रुजून, हो त्याला कोंब आलाच नाही, तर मला वाटलं कुसून गेला. पण इथे माझं सांडपाणी जातं भांडीचं कपड्याचं, मग त्याच्यामुळे ना त्या कांद्याला कोंब आला. हे बघा दाखवते, हे बघा केवढं मोठं आलंय बघा, हे बघा केवढं मोठं आलंय बघा. आणि याला दुसरी पण ही कळी आलेली आहे. आणि हे झाड बघा केवढं मोठं झालंय, हे बघा. आणि याला दोन फुलं फुलली आहेत आणि दोन कळ्या पण आल्या आहेत. हे बघा किती सुंदर फुलं आहे हो. मला एवढा आनंद झालाय ना, माझ्या बागेची ना शो शोभा वाढवली या फुलांनी खरंच. याच्या पुढे ही सर्व फुलं फेल आहेत. एवढं सुग सुंदर फुल आहे ना मस्त. म्हणजे मी बघितलं होतं, आता ते ना एवढं मोठं होणार. आणि तुम्हाला एक सांगू का, हे जे देवाला आपण चढवलं ना तीन दिवस तसंच राहतं ते फूल. आणि हे फूल फुलायला ना कमीत कमी तरी आठ दहा दिवस जातात. असं छोटं छोटं येतात अशा कळ्या, आणि मग ते छोट असं पूर्ण असं फुलेपर्यंत ना आठ दहा दिवस जातात. आता ह्या फुलाचं नाव काय आहे ते मला तर ठाऊक नाही आहे. तुम्हाला जर माहीत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि कसं वाटलं तुम्हाला माझं छोटंसं गार्डन आहे की नाही सुंदर? मी आणि आम्ही किती देखभाल करतो फुलझाडांची, फळझाडांची, हे तर तुम्हाला ठाऊकच आहे. आता माझा गार्डन तुम्हाला कसं वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि प्लीज ह्या फुलाचं नाव काय आहे हे नक्की मला सांगा.
हे बघा, ही बाजूला दुसरी कळी आली आहे ना, ही कळी फुलायला ना आता दहा बारा दिवस तरी जातील. आता हे झाड आहे ना याच्या एवढं होणार आणि हा कोका आहे, या कोक्याच्या आतमध्ये ना कळ्या असतात, मग त्या कळ्या फुलायला या झाडा एवढं होणार, त्याच्यानंतर मग त्याला दहा बारा दिवस जाणार. हे बघा, आता सांगू, हे दोन फुलं फुलेत ना, ह्या कळ्या फुलाला पण दोन चार दिवस जातील. मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला हे फूल बघून? तुम्हाला आनंद झाला का? मला तर खूप आनंद झाला खरंच. आज पहिली वेळ माझ्या या अंगणामध्ये एवढं सुंदर फूल फुललंय. माझा व्हिडिओ आवडला तर नक्की मला कमेंट करा की हा काकी तुमचा गार्डन खूप छान आहे, बगीचा छान आहे, आणि या फुलाचं नाव पण सांगा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.